नमस्कार, आता आपण आहोत टोपीवाला हायस्कूलच्या बोर्डिंग ग्राउंड मैदानावर आणि आता कैलासवासी विलास बांदिवडेकर आंतरशालेय लेदरबॉल क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस सुरू आहे. स्पर्धेचा वीस जानेवारीचा दिवस आहे आणि एक योगायोग म्हणूया किंवा हा एक म दुर्मिळ योग म्हणू शकतो आपण की या मैदानाला योगदान दिलेले आणि या मैदानाची ख्याती आणखीन वाढवलेली जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती आज इथे विविध भूमिकांमध्ये आपल्याला दिसत आहेत. इथे पंच म्हणून अमरोज आल्मेडा आहेत, भाई खराडे आहेत, ज्यांच्या आपण त्यांच्याशी बोलूच, कारण हे नाव म्हणल्यानंतर सर्वांना वेग ही गोष्ट आठवणारच आहे आणि आठवते. आपल्याबरोबर दीपक धुरी आहेत, मुकादम सिराज मुकादम आहेत, माफ करा, आपल्यासोबत बबन रेडकर आहेत आणि स्विंगचे सुलतान आपण म्हणू शकतो नंदू देसाई सर आहेत. मग ही ज्येष्ठ मंडळी आहेत. या ज्येष्ठ मंडळींना पाहत मालवण क्रिकेट किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं क्रिकेटसुद्धा हे बहरत आलेलं होतं आणि आता पुन्हा लेदर बॉलचा जो आपण या विविध स्पर्धा सुरू आहेत त्या संदर्भात आपण प्रथम भाई खराडेंना विचारूया की भाई, तुमचं प्रथम आधी स्वागत आहे की तुम्ही आता गोव्याला असता आणि जवळपास ऐंशीचं दशक तुम्ही तुफान तुमच्या गोलंदाजीने, तुमच्या गोलंदाजीच्या वेगाने हे गाजवलेलं होतं, या सगळ्यांना आठवणी आहेत. तर आता या स्पर्धेबद्दल तुम्ही आता काय सांगाल?
मला खूपच आनंद होतो आहे की शालेय ही जी स्पर्धा होते आहे ती बघून मला खूप आनंद होतो आहे आणि अशा स्पर्धा माझ्या जीवनामध्ये शालेय ह्याच्यात मला पा खेळायला मिळाल्या नाहीत. आणि हे जे टर्फ विकेट आहे ही सुद्धा मी मला खेळायला ह्या ह्या ग्राउंडवरती मिळाली नाही. आणि जर आम्हाला जर त्यावेळी असं अशा प्रकारचं एक्सपोज मिळालं असतं तर खूप बरं झालं असतं, आम्ही ती खूपच प्रगती केली असती असं मला वाटतं. आणि अशा प्रकारच्या स्पर्धा व्हाव्यात आणि बांदिवडेकर जे कुटुंबीय आहेत त्यांनी जो हा सहभाग दिलेला आहे आणि एक मुलांना खेळण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं अत्यंत आभारी आहे.
आता मी अतिशय थोडक्यात तुम्हाला एक विचारतो की आताचा इथे तुम्ही आता आज पाह पाहिलं तर तिथे तुम्हाला मुलांबद्दल काय वाटतंय की ह्या आधी जी या स्पर्धेत सहभागी झालेली शालेय मुलं आहेत त्यांच्याबद्दल काय वाटतं?
मुलं उत्साहाने भाग घेतलेले आहेत, परंतु मला ते असं वाटतं आहे की त्यांनी नेट प्रॅक्टिस किंवा मोठ्या प्रमाणात हे केली पाहिजे, प्रॅक्टिस घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण काय की त्यांचं जे फिजिकल आहे ते खूप डेव्हलप व्हायला पाहिजे, आर्म्समध्ये ताकद येणं अतिशय गरज आहे आणि मेहनत आणि शिस्त ही सतत घेऊन प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
खूप छान सर, तुमचे विचार आणखीनही आपल्या प्रेक्षकांना किंवा आणखीन क्रिकेट चाहत्यांना आणि युवांना आणि तुमच्या जुन्या मित्रांनासुद्धा खूप ऐकायला आवडतील. आपण या संदर्भात बोलू. मुकादम साहेब, मी तुमच्याकडे येतो की आता ही स्पर्धा आपली सुरू आहे, मालवणमध्ये आहात तुम्ही, मालवणमध्येच बघता, तेव्हा तुम्हाला या आता या स्पर्धेबद्दल काय वाटतं?
ही स्पर्धा म्हणजे आता कसं आहे, आमच्या वेळी असल्या काय स्पर्धा वगैरे काय होत नाही होत्या आणि आता जे हे बांदिवडेकर आहेत ह्यांनी जे ह्याच्या थ्रू यांचं हे स्पर्धेचं इथे स्वरूप तयार केलं आहे ह्यांनी आणि बऱ्याच मुलांना ह्याच्यात इंट हे भाग घ्यायला मिळतो आहे आणि त्यांना आता फ्युचरमध्ये पण पुढे जाता येईल. कारण हे जर आता ह्या ह्याच्यावरती विकेटवरती त्यांचं हे वाढत जाईल. आणि माझ्या मते म्हणतो की आ आमच्या वेळी तर असं काय होतंसुद्धा ना. आम्ही कशी इथे ह्या ग्राउंडवरती खेळत होतो ना, टर्फचं हे काय आम्हाला कधी माहिती पण नाही होतं. आणि आम्ही स्वतः येऊन संध्याकाळी पीच वगैरे करायचो. आमचे मित्र लीलाधर हडकर हे आणि ह्या कैलासवासी खूप मेहनत घ्यायची आणि ते दोन्ही भाऊ वेगवेगळे दोन टीमी होते आमच्या, प्रोग्रेसिव्ह आणि एम सी सी. तर आम्ही एम सी सीचे हे होतो आणि त्याच्यात भाई खराडे एक या बाजूला आणि त्या बाजूला एक ते रॉकी फर्नांडिस प्रोग्रेसिव्ह. ही आमची मॅच सकाळी दहा वाजता चालू व्हायची, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालायचं. पण त्यावेळी जर ह्या आम्हाला ते स्पर्धेबिर्धेचं पण इथे काय हे आयोजन नाही करायचं म्हणजे काय तेवढं हे होते ना, परिस्थिती पण तेवढी लोकांची नाही होती. पण माझ्या मते आता हे टर्फ विकेट झाल्यामुळे भयंकर म्हणजे ह्या बाकीच्या खेळ इकडनं सगळे येऊन आमच्या मालवणची पण शान वाढलेली आहे त्याच्यामुळे, आणि लोकांना पण त्याच्यामुळे उत्साह वाढलेला आहे. मी हां मी ॲक्च्युली एको एक्याऐंशीला इकडनं मुंबईला गेलो आणि टाटा पॉवरला मी अठ्ठावीस वर्ष काम केलं डिझाईन ऑफिसला.
ते मुंबईत तुम्ही क्रिकेट तुमची तुमची आवड जोपासली का?
हां, आमचे म्हणजे इंटर कॉलेज, आमचे इंटर डिव्हिजनल मॅच व्हायचे, म्हणजे धारावी, खोपोली, बॉम्बे हाऊस असे सगळे असायचे. ते गुरुगुप्ते वगैरे सगळे तिथे भेटायचे आम्हाला.
मुंबई क्रिकेटला जवळून पाहिलं तुम्ही असं म्हणा.
हां, आणि तिथे खेळलोसुद्धा आमच्या कंपनीच्या ह्याच्यातनं, टीममधनं बऱ्याचपैकी. हां.
धन्यवाद. नंदू सर, आता बबन रेडकर सर आहेत, नंदू सर त्या सर्वांच्या वतीनेच बोलतील असं मी म्हणतो की सर्वप्रथम आता तुम्ही विविध स्पर्धांच्या आयोजनाबद्दल आयोजनामध्ये स्वतः असता आणि आताची ही जी आता स्पर्धा आहे विलास बांदिवडेकर चषक आताची, आपण इथे थोडंसं असं यावं तर या स्पर्धेच्या यंदाच्या दोन हजार पंचवीस हे तिसरं वर्ष आहे. या तिसऱ्या वर्षाबद्दल एक तुमचा एक ज्येष्ठ खेळाडू म्हणून आणि आता एक मार्गदर्शक म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
नमस्कार. मी प्रथमतः ही स्पर्धा सुरू होते ते तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी जे संघ आले होते आठ, त्यानंतर आले सोळा आणि आता आले चौतीस. या सगळ्या संघांनी सहभाग घेतलेल्या संघांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. स्पर्धेचं स्वरूप म्हणाल तर दर प्रत्येक वर्षी हे वाढत गेलेलं आहे. यावर्षी तर त्याचा उच्चांक गाठलेला आहे की प्रत्येक खेळाडूला साहित्य, त्याचा जाण्याचा खर्च, त्याला लागणारा अल्पोपहार, त्याला लागणारा ड्रेस, हे सगळं या ठिकाणून पुरवलं गेलं. मनापासून मी बांदिवडेकर कुटुंबाचा आभारी आहे.
या मैदानावर म्हणजे दोन हजार सहा एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सहा ज्यावेळी ह्या शाळेबरोबर करार करून हे डेव्हलप करण्यासाठी, विकसित करण्यासाठी आम्ही मैदान ताब्यात घेतलं, तिथपासून आतापर्यंत या क्षणापर्यंत या मैदानाची उत्तरोत्तर भरभराट झालेली आहे आणि ती होणार असं स्वर्गीय रमाकांत आचरेकर सरांनी पण सांगितलं होतं. ते आज प्रत्यक्षात प्रत्य प्रत्ययास येते आपल्याला की या स्पर्धेत चांगला तर मुलांचा सहभाग आहे. उद्या सेमीफायनलच्या मॅचेस असतील, ह्या क्वार्टर फायनलच्या मॅचेस असतील आणि परवा सेमीफायनलची मॅच, सगळ्या जे संघ आलेले आहेत आता या ठिकाणी क्वार्टर फायनलला आठच्या आठ अतिशय दर्जेदार मुलांचे संघ आहेत. त्यामध्ये जय गणेश आहे, आचरा इंग्लिश स्कूल आहे, भंडारी हायस्कूल आहे, टोपल हायस्कूल आहे, असे जे संघ संपूर्ण आहेत आणि कट्टा हायस्कूल आहे. ह्या संघांची जर खेळ पाहिले आम्ही गेले चार दिवस, म्हणजे सतरापासून सुरू झाली, तर मुलांचा दिवसेंदिवस थोडीशी प्रगती होताना दिसते आहे. थोडंफार आता म्हटल्याप्रमाणे ज्येष्ठ खेळाडू आमचे भाई खराडे आर्म्समध्ये ताकद पाहिजे इतर काय, परंतु ग्रामीण भागातले आहेत, आहारामध्ये त्यांचा कमतरता असते. हे निर निरखण्याचं कामसुद्धा मी आता केलेलं आहे या ठिकाणी. काही खेळाडूंची नावंसुद्धा मी या ठिकाणी घेतली आहेत. कट्ट्या खेळाडूचे ओपनिंग बॅट्समन होते यापूर्वी सामना झाला, अतिशय चांगली म्हणजे आठ ओव्हरमध्ये जो खेळ पाहिजे अप्रोच विकेटवर गेला तो अप्रोच त्यांच्याकडे होता. असे चांगले खेळाडू या ठिकाणी घडत आहेत. हे मालवणचं खरोखरच सौभाग्य आहे आणि ह्यात सगळ्यांचीच सहभाग आहे. मालवणच्या नागरिकांचा तर फार मोठा सहभाग आहे, कारण कुठलीही स्पर्धा म्हटल्यानंतर नागरिक, आपल्यासारखे मीडियावाले, पत्रकार यांचा फार मोठा सहभाग आवश्यक आहे आणि तो सहभाग उत्तरोत्तर वाढतो आहे हे पाहून खरोखर मनापासून आनंद होतो आहे. मग मी आणि शाळेला पण मी धन्यवाद देईन की शाळेने हे मैदान सतत उपलब्ध करून दिलं. मग ते रोजची प्रॅक्टिस सराव असू दे, स्पर्धा असू दे, विविध संघटनांच्या खेळ असू म्हणजे स्पर्धा असू दे, सगळे जे काही लोक म्हणजे ज्या लोकांना इथे खेळायचं वाटतं, खेळसा वाट पूर्ण त्या लोकांनाही मैदान उपलब्ध करून देतात. त्याबद्दल मी शाळेचासुद्धा मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
दुसरं आता मी सर्वात शेवटी येतोय ॲम्ब्रोज अल्मेडा सरांकडे. ॲम्ब्रोज अल्मेडा सर, तुम्ही या स्पर्धेविषयी तुम्हाला मी मुद्दाम विचारेन, दीपक दुरे आणि तुम्ही दोघंही तुम्ही आम्ही सगळे थोडंसं म्हणतो लांब बसतो, ही स्पर्धा सर्वात जवळून जर पाहत असाल तर तुम्ही, कारण तुम्ही पंचांच्या भूमिकेत असता आणि अधिकृत पंचां तुम्ही अधिकृत दोघंही पंच आहात, आधी महत्त्वाचं म्हणजे तटस्थ असता. मी कुणाचा खेळ चांगला झाला वैयक्तिक असं विचारणार नाही, काही नाही, पण एकूणच ऊर्जेबद्दल ही आता तो एनर्जी जी आहे तुम्हाला त्या एनर्जीबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
एनर्जीबद्दल सांगायचं गेलं तर चार दिवसात प्रत्येक खेळाडू दिवसेंदिवस प्रगती करतच आहे आणि त्यांचा खेळ पण अतिशय दर्जेदार होत आहे.
दीपक सर, तुम्ही आणि तुमच्या दोघांनाही, कारण दिवसभर तुम्ही ह्या स्पर्धेचा पूर्ण यापूर्वी पण एक शा स्पर्धा झाली, आता पण स्पर्धा, सलग तुमचा हा आताचा जवळपास महिना तुमचा पूर्णपणे मैदानावर तुमचा जातो आहे. तुमच्या सर्वांच्या तुम्ही सर्वांनी वेळ दिलात, ज्येष्ठ खेळाडू मालवणचे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, किंवा आज आपण काय म्हणूया की ओपनिंग बॉलरची एक जोडी आपल्यालासुद्धा इथे दोन्हीकडे इथे दे मिळाली. म्हणजे असे हे हे योग फार कमी येतात, कारण प्रत्येकजण आता आपापल्या कामात व्यस्त असतो, पण तरीसुद्धा जे योगदान देत आहेत त्याबद्दल त्या सर्वांनी सांगितलं आहे आणि त्यांच्या आठवणी सांगितल्या आहेत. आणि त्यांच्या आता येणाऱ्या पिढीला, जसं आता नंदू देसाई सर म्हणलं की काही नावं घेतली आहेत, म्हणजे या स्पर्धांमधून, अशा स्पर्धांमधून विलास बांदिवडेकर स्मृतिचषक दोन हजार पंचवीस मिथिला बांदिवडेकर त्यांच्या ज्या कन्या आहेत त्यांचं आणि त्यांच्या हितचिंतक मित्रपरिवार या सर्वांचं आयोजन, मालवण चे जसं सांगितलं ज्येष्ठ खेळाडू आहेत, क्रिकेट असोसिएशन असेल, या सर्वांचं मा मार्फत जे घडणार आहेत ते इथे येणारी शालेय मुलांना कुठे संधी मिळते आहे का याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.